हॅलो गाईज, नमस्कार. Welcome back to my YouTube channel. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत. तर माझ्या या व्लॉगमध्ये देखील तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. हा माझा न्यू व्लॉग आता येत आहे. तर आता 2-3 दिवस झाले असतील मी व्लॉग टाकत नाही आहे, अपलोड करत नाही आहे, कारण की माझ्या बबडीला निमोनिया झालेला होता अँड तिला 5 दिवस ॲडमिट केलेलं होतं हॉस्पिटलमध्ये. अँड मी हॉस्पिटलमध्येच 5 दिवस होते तिच्यासोबत, त्याच्यामुळं मला काही व्लॉग अपलोड करायला जमलेलं नाही आहे. तर आता ती ओके आहे, तिला डिस्चार्ज दिलेला आहे कालच. सो त्यामुळे आज व्लॉग अपलोड करणार आहे मी. तर एवढ्या दिवस काही मला जमलेलं नाही, इथून पुढे पण जमल की नाही माहीत नाही, कारण आमच्या आजीसुद्धा आजारी आहेत, तुम्हाला माहीतच आहे. त्यांची तब्येत देखील अजून नीट नाही आहे. त्या देखील सगळं आता त्यांचं जागेवरच आहे, उठता बसता येत नाही, काही नाही. त्याच्यामुळे जरा ऑल शेड्यूल बिझी आहे, त्याच्यामुळे व्हिडिओज करणं जमत नाही आहे. तरी जसा टाईम भेटेल तसे मी व्लॉग करत आहे अँड करत राहील. तर माझे व्लॉग नक्की बघत जा जेव्हा मी अपलोड करेल तेव्हा. तर चलो, तर ऑल तुम्हाला माझ्या बबडीचा व्लॉग तुम्हाला दाखवणार आहे, ती ॲडमिट होती ते सगळं. तर चला सुरुवात करूयात. हा व्लॉग देखील छोटासाच असणार आहे, जास्त मोठा नाही आहे. तर नक्की बघा व्लॉग अँड चॅनल सबस्क्राईब करा नक्की अँड माझ्या चॅनलला सपोर्ट करा. सो चलो आपण स्टार्ट करूया. तर इथे माझ्या बबडूला ॲडमिट केलेलं आहे अँड आता तिला वाफ देणं चालू आहे. तिथे कंटिन्यू दोनदा तीनदा वाफ देत होते, कारण तिला खूपच उलट्या होत होत्या, खोकला होता, सर्दी होती अँड छाती तिची फुल पॅक होती, कफ झाला होता तिला खूपच. त्यामुळे तिला अर्जंटली ॲडमिट करावं लागलं. तिचा एक्सरे, सोनोग्राफी ऑल आम्ही काढले अँड डॉक्टर बोलले अर्जंटली तिला ॲडमिट करा. सो लगेचच तिला आम्ही ॲडमिट केलेलं आहे. ज्या दिवशी गणपती बसले त्याच दिवशी तिला रात्री 12 वाजता आम्ही ॲडमिट केलेलं आहे. तर आत्ता थोडीफार ती ओके आहे, थोडा खोकला अजून आहेच, बट आता आहे जरा ओके. तर पहिला हात तिचा सुजला होता म्हणून तो त्या हाताचं काढून परत दुसऱ्या हाताला सलाईन लावले. खूपच अवघड होती ही सिच्युएशन, बट आता सगळं नीट आहे. इथे तिला खूप नादी लावावं लागत होतं. सो तिची खेळणी थोडीफार आणली होती, त्याच्यासोबत ती खेळत होती अँड थोडाफार तरी टाईम तसा जात होता, कारण ती खूपच ते हाताला असल्यामुळे खूप रडायची, तिच्याकडे खूप लक्ष द्यावं लागत होतं. त्यामुळे मी व्हिडिओज काही जास्त अपलोड केलेलेच नाही आहेत. अँड रात्रीची अशीच इथे मग थोडंफार खेळायची अँड झोपायची, बट सलाईन देताना तिला खूपच त्रास व्हायचा. खूपच अवघड असतं लहान पोरांचं ॲडमिट झाल्यावर. इथं बाळाला औषध देत होती, तिला जसं औषध देतो आम्ही तसं. सो तर आता तिला डिस्चार्ज दिलेला आहे कालच. तर आता जरा ती आहे बरी, तरी अजून खोकला आहे. आता उद्या परत तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचे, बघू मग काय होते. बट आता ती ओके आहे, त्याच्यामुळे काही काळजी करण्यासारखं नाही. ठीक आहे. तर इथे आम्ही घरी आल्यानंतर तिची परत मस्ती चालू झालेली आहे. तर पुढे काय होते अजून बघूयात. पुढच्या व्लॉगमध्ये अजून काय काय होते तुम्हाला नक्की सांगेन. सो चलो. Thank you guys, तुम्ही माझा व्लॉग शेवटपर्यंत बघितलाच असेल तर कसा वाटला काय कमेंट करून नक्की सांगा. अँड माझ्या चॅनलला सपोर्ट नक्की करा. अँड अजून नवीन व्लॉग येणार आहेत. अजून एक नवीन काहीतरी मी तुम्हाला सांगणार आहे उद्याच्या व्लॉगमध्ये. तर माझे व्लॉग नक्की बघत जा. मी व्लॉग टाकल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येतच असतात. तर शेवटपर्यंत व्लॉग बघा, सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट नक्की करा. सो चलो, बाय बाय.